नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी बनवणार आहोत. आता आपला होळीचा सण आलेलाच आहे, म्हटलं मग आपण तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. आधी कसं व्हायचं, आपल्याला डाळ शिजवावी लागत असे, मग नंतर ती डाळ आपल्याला गूळ किंवा साखर मिक्स करून ती परत मिक्सरमधून काढावी लागत असायची.
इथं मी 4 कणिक घेतलेली आहे आणि दुसरा कणिक
खूप ही जरी ट्रेडिशनल पद्धत असली तरी लेंदी आणि त्रासदायक व्हायची. त्यासाठी मग पुरणपोळी बनवण्याचं टाळल्या जायचं. पण बिगिनर्सना पण हा खूप मोठा प्रॉब्लेम वाटतो. त्यासाठी याला पर्याय म्हणून मी तुमच्यासोबत इन्स्टंट पुरणपोळी शेअर करणार आहे. ही पुरणपोळी मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे, तरी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पहा.
आता इथं मी कणिक घेतलेली आहे. ही जवळजवळ 1 ते 1.5 कप मी इथं कणिक घेतलेली आहे. आपल्याला आता या कणकीचा असा पातळसा डो तयार करायचा आहे. त्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे. या वरचा डो आहे त्याला छान रंग येणार आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. आता हाताने हे मी पूर्ण त्याला आधी लावून घेणार आहे आणि मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी करत त्याचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. पाणी एकदमच टाकू नका, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला पोळीसाठी लागणारी कणिक सैलसरच भिजवून घ्यायची आहे. आपण थोडी हळद टाकल्यामुळे आपल्या पोळीला छान रंग येणार आहे, त्यासाठी यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. आता आणखी मी थोडं पाणी घालून घेते आणि यामध्ये आपण भिजवल्यानंतर थोडं अशा प्रकारे तेल घालून घ्या. त्यांनी आपली पोळी 2 ते 3 तास किंवा दिवसभरही राहिली तरी एकदम नरम राहणार आहे आपली पोळी. आता मी आणखी थोडं पाणी घालून घेणार आहे. आपल्याला पोळीचा गोळा सैलसरच भिजवायचा असतो. आपल्याला अशा पद्धतीने आता हा भिजवून घेऊन याला अर्धा एक तास आपण बाजूला ठेवून देणार आहोत. असं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि याला असं सैलसर करत राहायचं, त्यामुळे ही कणिक छान मुरली जाईल. आता पहा, अशा पद्धतीनं हा मी गोळा तयार करून घेतला आहे आणि याला वरूनसुद्धा तेल लावून घेणार आहे, त्यामुळे वरची बाजू आपली कडक होणार नाही आणि गोळा छान मुरला जाईल. आता याच कपाने मी 1 कप बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. इथं मी आधी तूप टाकलेलं नाही, आपल्याला हे बेसन पीठ कोरडंच भाजायचं आहे. आता आपण जर आधी तूप घातलं तर त्यात गुठळ्या पडू शकतात, त्यासाठी आपल्याला हे लालसर आधीच भाजून घ्यायचं आहे. आणि हाच कप आपण जो घेतलेला आहे यानेच आपल्याला 2 कप पाणी मोजून घ्यायचं आहे.
आपण 2 कप अंदाजासाठी घेत आहोत. मला इथं 1च कप पाणी लागणार आहे. आता अशा पद्धतीनं हे मी 2 कप पाणी गरम करून घेणार आहे आणि हे बेसन पीठ मी छान लालसर रंगाचं होईपर्यंत परतून घेणार आहे. आता पहा, हे छान जेव्हा असा याचा सुगंध येईल तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. इथं आपल्याला घाई अजिबात करायची नाही. आपल्याला जवळजवळ 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर हे पीठ छान लालसर रंगाचं होईपर्यंत भाजायचं आहे. आणि इथं आपण तुपाचा वापर नंतर करणार आहोत. अशा पद्धतीनं हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि हे खाल्ल्यानंतर तुम्ही ओळखू पण शकणार नाही की तुम्ही या बेसन पिठापासून तयार केलेल्या पुरणाची पोळी खाल्लेली आहे म्हणून. त्यासाठी हे पीठ आपल्याला मी इथं चमचा बदलून घेतलेला आहे. मला त्यांनी थोडं परतायला त्रास होत होता म्हणून मी इथं बदलून घेतलेला आहे. आणि हे अशा पद्धतीनं मी आता जवळजवळ 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत, हे मी भाजत आहे. आपल्याला हीच एक जी प्रोसेस आहे ती हळूवारपणे करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण याचा जेव्हा सुगंध येईल तेव्हा समजायचं की आता आपलं पीठ झालेलं आहे आणि पिठाचा रंगसुद्धा थोडा लालसर झाला तेव्हा समजायचं की आपलं पीठ आता भाजून झालेलं आहे म्हणून. आता पीठ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि आपलं पीठ चांगलं भाजल्या गेलेलं असलं तर हे चांगल्या प्रकारे पाणी शोषतं. त्यासाठी आपल्याला पीठ चांगलं भाजायचं आहे, नाहीतर त्यामध्ये चिकटपणा राहण्याची शक्यता असते. आता मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे असं मी मिक्स करून घेणार आहे. आणि आपलं हे सैलसरच असतं पीठ तेव्हाच आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता, पण मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. त्याच कपाने मी हे 1 कप गूळ मोजून घेतलेला आहे. थोडं मागे पुढे तुम्ही केलं तर चालू शकतं, कारण कोणाकोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला थोडं कमी गोड आवडतं, पण पुरणपोळी ही गोडच छान लागते. त्यासाठी मी इथं 1 कप हे मोजून घेतलेलं आहे. आता आपण हे छान भाजून घेणार आहोत परत. आणि ह्या ज्या गुळाचे जे बारीक बारीक असे खडे आहेत ते खडे पूर्ण आपण याचे मोडून घेणार आहोत. अशा पद्धतीनं हे पूर्ण आता आपण मोडून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. इथं मी 1 ते 1.5 चम्मच तूप घातलेलं आहे आणि हे परत परतून घ्यायचं आपण. यामध्ये मी विलायची पूड आणि जायफळ नंतर घालणार आहे. पहा किती आता छान चोपडं असं झालेलं आहे आपलं हे पुरण.
आणि आता आपल्याला याच वेळी यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ खिसून घालायचं आहे. अशा पद्धतीनं मी दोन्ही पण यामध्ये घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे आपण छान असं घट्टसर होईपर्यंत आपण परतून घेऊ, कारण आपल्या गुळाचं पण यामध्ये पाणी झालेलं आहे. आणि झालं कसं समजायचं, तर यामध्ये हा चम्मच असा सरळ राहिला तर समजायचं की आपलं पुरण आता तयार झालेलं आहे पोळी करण्यासाठी. आणि हे पूर्ण आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याला थंड होऊ देणार आहोत. पहा, हातावर घेतल्यानंतर आपल्या पुरणाचा असा गोळा व्हायला पाहिजे आणि हाच मग छान आपल्या पोळीत भरल्यानंतर तो पोळीला छान चिकटून राहतो, नाहीतर मग ते पुरण वेगळं पोळीच्या वेगळं होतं, त्या खायला पण ती पोळी चांगली लागत नाही. तर आता अशा पद्धतीनं आता आपला गोळा पण हा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे. हाताला थोडं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याचा गोळा तयार करते. असा गोळा तयार करायचा आणि याची आपल्याला पारी करायची आहे हाताने. आणि तुम्हाला ती पारी जमत नसली तर मग आणखी ही सोपी पद्धत, सरळ तुम्ही पुरीच्या साईजची लाटून घ्या पोळी. अशी हाताने ही पारी करायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने असा खोलगट भाग तयार करून त्यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. ही झाली आपली एक पद्धत. आणि दुसरी सांगते, सरळ याला घ्यायचं आणि लाटून काढायचं. लाटली तरी काही हरकत नाही आणि त्यामध्ये मग पुरणाचा गोळा भरून घ्यायचा. अशी आपल्याला एवढ्या साईजचीही तयार करायची आहे. आणि हा गोळा बघा असा ठेवायचा आहे आपल्याला आणि हे पूर्ण हा असा बंद करून घ्यायचा आहे. हे कणिकची जी आपण पुरी तयार केलेली आहे. आता यामध्ये एक ट्रिक सांगते, ती म्हणजे आपण वरून थोडंसं कणिक टाकून घ्यायची, म्हणजे हे फिरवत असताना आपली बोटं पूर्ण पुरणाने भरल्या जात नाहीत आणि हे पूर्ण वरून पॅक होतं. आता अशा पद्धतीने जो एक्स्ट्राचा गोळा आहे कणिक पिठाचा तो काढून घ्यायचा आहे आपल्याला, कणिकचा गोळा. आणि हे पूर्ण बंद झालं तर आपली पोळीसुद्धा फुटत नाही. आणि आता अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. अशी थोडी प्रेस करा हाताने आणि मग लाटायची आहे ही पोळी आपल्याला. परत आपण पीठ लावून घेऊ याला आणि आपल्याला सर्व बाजूनी ही व्यवस्थित लाटायची आहे.
आता दुसरी बाजू आपण पलटून घेणार आहोत, कारण वरून आपण लाटत आहोत तर ती वरूनच पातळ होईल आणि खालून जाड राहील. त्यासाठी दोन्ही बाजूनी आपल्याला ही एकसारखी लाटून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही आपल्या पोळीच्या बाजू नरम राहतील आणि आपली पोळी पण एकदम नरम होणार आहे. अशा हलक्या हाताने आपल्याला यावर लाटणं फिरवायचं आहे. पहा आपली पोळी आता किती छान तयार झालेली आहे, कुठूनच फुटलेली नाही आणि काठापर्यंत पुरण आपल्या पोळीत गेलेलं आहे छान. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं पूर्ण पीठ मी झटकून घेतलेलं आहे यावरचं आणि पोळी आपली छान आपल्याला आता भाजून घ्यायची आहे. आधी ही खालची बाजू झाल्यानंतर आपण दुसरी बाजू शेकून घेऊ आणि आता त्यावर आपण तूप लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने यावर आपल्याला तूप लावायचं आहे. आता ही बाजू पण मी पलटून घेणार आहे. आता ही बाजू पण छान अशी भाजणार आहे मी आणि आपल्याला पोळी जास्त कडक होऊ द्यायची नाही, नाहीतर आपण जास्त गॅसची फ्लेम वाढवली तर पोळी आपली कडक होऊ शकते. तर ही छान अशी भाजल्यानंतर आपली पोळी नरम राहणार आहे आणि जास्त आपल्याला ही जळू पण द्यायची नाही. पहा किती छान आता आपली पोळी ही फुगलेली आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला इतर पोळ्यासुद्धा करून घ्यायच्या आहेत. पाहता क्षणी तुम्ही ओळखू शकाल का की ही पुरणाची पोळी नाही, बेसनापासून तयार केलेल्या पुरणाची पोळी आहे. किती इन्स्टंट होणारी आहे ही. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की सांगा. पहा आहे ना झटकीपट आपली पोळी खाण्यासाठी तयार. आणखी मी याला थोडं तूप लावून घेते आणि ही पोळी आपली छान आता शेकून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मी ही दुसरी पोळीसुद्धा शेकून घेणार आहे आणि हिला पण असं छान तूप लावून घेणार आहे वरून. पहा ही पण पोळी किती छान आलेली आहे आणि कुठेच पोळी फुटलेली नाही. पहा अशी दुमड घालायची पोळीला आणि आपली पोळी आता ही तयार झालेली आहे.